नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग बघूया लासलगाव बाजार समितीमध्ये कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचा दर हा स्थिर बघायला मिळत आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक तीन हजार पाचशे क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर तीन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बांधवांनी आपला कांदा हा योग्य ती प्रतवारी करून मार्केटमध्ये विक्रीस आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.